मी तुम्हाला आज एका चिमणीची गोष्ट सांगणार आहे. एक खूप मोठं जंगल होतं आणि त्या जंगलामध्ये उन्हाळ्याचे दिवस होते आणि त्या जंगलामध्ये अचानकपणे आग लागली. आगीचा एवढा भडका उडाला, सारे पशु पक्षी सगळ्यांची धावपळ सुरू झाली. शेजारच्या गावामध्ये असणारी माणसं त्या ठिकाणी पळत आली. कडक ऊन पडलेलं, शेजारी एक छोटस तळं होतं. गावातील जो तो व्यक्ती हातामध्ये जे सापडल, कळशी असो, भांडा असो, बकेट असो, प्रत्येक जण आपापल्या परीनं ती आग विझवण्याचा प्रयत्न करत होता. प्राणी सुद्धा किंचाळत होते, कुणी आरडत होते. हत्ती दादा सुद्धा आपल्या सोंडेमध्ये त्या तळ्यातून पाणी आणायचा आणि त्या आगीवरती फवारायचा. सगळं भयान झालेलं होतं. खूप मोठी आग त्या जंगलाला लागलेली होती. तेवढ्यामध्ये एका झाडावर एक माकड बसून सगळं पाहत होतं. एक छोटीशी चिमणी पळत त्या तळ्यावरती जायची. आपल्या चोचीमध्ये पाण्याचे एक दोन तीन काय थेंब बसतील तेवढे चोचीमध्ये घ्यायची आणि त्या आगीमध्ये आणून टाकायची. उंच उंच उडणाऱ्या त्या ज्वाला, त्या ज्वालाचा सुद्धा त्यानं विचार केला नाही. परत ते दोन थेंब त्या आगीवरती टाकायची, परत त्या तळ्याकडे जायची, परत तिथून दोन थेंब घेऊन यायची. हे सगळं तो झाडावर बसलेला माकड पाहत होता. शेवटी त्या माकडाला राहवलं नाही आणि त्या माकडानं त्या चिवताईला विचारलं, अगं चिवताई, ही एवढी मोठी आग लागलेली आहे, तुझ्या या दोन थेंबानं ह्या आगीला काय होणार आहे? आग विझणार आहे का? त्यावर चिवताईनं दिलेलं उत्तर मित्रांनो आपल्याला विचार करायला लावण्यासारखं आहे. त्यावर चिवताईनं उत्तर दिलं, हे बघ माकड दादा, माझ्या या दोन थेंबांनी या जंगलाची आग विझणार नाही, पण ज्या वेळेस या आगीचा इतिहास होईल, इतिहासामध्ये या आगीविषयी लिहिलं जाईल, त्यावेळेस माझं नाव हे आग लावणाऱ्याच्या यादीमध्ये नसेल तर आग विझवणाऱ्याच्या यादीमध्ये असेल. हे उत्तर ज्यावेळेस त्या माकडानं ऐकलं, त्याला सुद्धा चिवताईविषयी प्रेम वाटलं, जिव्हाळा वाटला. चिऊताईच्या उत्तरानं माकड पण सुन्न झाला. या उत्तरातून चिऊताईने सांगितलं, आपल्याला एक बोध दिला तिनं, एक धडा दिला चिऊताईनं की ज्यावेळी एखादी आपत्ती येते, ती कृत्रिम असो नैसर्गिक असो, त्या आपत्तीमध्ये आपण आपल्या परीनं होईल तेवढं आपलं योगदान त्या ठिकाणी देणं हीच खरी मानवता आहे. हाच.